हा ना फ्रॉक शिवल्याच्या नंतर नाही का दुसऱ्या दिवशी ना मी हळदीला घालून गेलो. मग इथं आम्ही ना सगळ्या मैत्रिणी भेटलो लग्नात. तर ह्या आम्ही सगळ्या बालपणीच्या मैत्रिणी हो, तर खूप वर्षानंतर भेटत आहो आम्ही. तर मग की नाही इथंच ह्याच रांगेत ना माझ्या मोठ्या वडिलाच्या पोरीचं घर आहे, तर तिच्या घरी गेलो आम्ही. मग तिनं सरबत बनवलं. मग सरबत घेतल्याच्या नंतर आम्ही की नाही सगळे अकरा वाजता आपापल्या घरी चाललो गेलो. दुसऱ्या दिवशी लग्नाला नाही गेलो, कारण की लग्न होतं मध्य प्रदेशात, तर म्हणून. तर मग रिसेप्शनला जायच्या तयारीसाठी मी ना हा ब्लाऊज शिवला, शिवाचं ठरवलं हे साडी घालायची. तर बोटनेक कापला, पण की नाही तो काही कपडा पुरलाच नाही. तर मग मी ना तो बोटनेक कॅन्सल केला आणि मग की नाही साधा शिवलेस कटोरीचा शिवला, कारण की कटोरीच्या याले नाही का कमी कपडा लागते आणि बाकी नाही का साधं ब्लाऊज शिवतो ना आपण टक्सचं आणि तर आणि दुसरे बोटनेक वगैरे त्याला खूप कपडा लागते, तर म्हणून तर मग मी ना कटोरीचा ब्लाऊज शिवला स्लीवलेस. आणि मग माझ्याजवळ वेळ होता ना, तर मी ना जे भिंत होती की नाही ते भिंतही प्रायमर मारलं. तर हे सगळं मी ना रविवारी केलं, कारण की सोमवारी मला रिसेप्शनला जायचं होतं. तर आता सोमवारी मग तर हे केस आहे ना मग तसेच राहिले, हे सगळे कामं करत राहिले मी. तर केसाला डाय लावायचं राहिलं होतं. तर मी मी ना ठरवलं की केसाला डाय लावायचं, कारण की केसाला डाय नाही लावलं ना तर सगळे विचारतात डाय काऊन नाही लावली, डाय लावत जा, डाय लावत जा. मग एवढं क्लॅरिफिकेशन देण्यापेक्षा की मला सूट नाही होत किंवा चांगलं नाही वाटत, चुरचूर लागते, तर मी म्हणलं एखादे दिवस लावून टाकावं, काय चालते. मग आपण तर काही नेहमी लावत नाही. तर जनरली मी कुठं जायचंही असलं तर अशीच चालली जातो भुताळ्यासारखी. पण काही काही ठिकाणी की नाही म्हणजे नाही जाऊशा लागत, असं वाटते काही नाही काही स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे. तर मीनं ना इथं दोन घेतल्या निशाच्या मेहंदी, एक लाल आणि एक काळी, कारण की पूर्ण फुल काळा कलर ना मला नाही आवडत. आणि काचेचा बाऊल घ्यायला लागते ना तर प्लास्टिकचा घ्यायला लागते. इथं मी ना काचेचा बाऊल घेतला पण तोही थोडासा छोटाच झाला, थोडासा चांगला घ्यायचा, कारण की याला थोडंसं म्हणजे लिक्विडी नाही का भिजवा लागते, म्हणजे थोडंसं ओघरतं, कारण की तेव्हाच नाही का केसात चांगलं स्प्रेड होते, त्याचा कलर उतरते. एकदम जाडंजुडं नाही घ्यावं लागत ना लावा लागत. एक तास ठेवल्याच्या नंतर भिजवलं हे ना लावलं, एक तास लावल्याच्या नंतर ना केस धुतले. आता हे ना जिथं जेव्हाही मला कुठं जायचं राहिलं ना त्या दिवशी मी जास्त कामं नाही करत, कारण की त्या कामाचा ना स्ट्रेस राहते चेहऱ्यावर म्हणून. तर मी फक्त नाही का स्वतःला पॅम्पर करायचा विचार करतो की काय करायचं, कोणते कपडे घालायचे, कोणती ज्वेलरी घालायची आणि किती वाजता जायचं, बस एवढाच विचार करतो. जास्त स्ट्रेस घेत नाही, कारण की जास्त स्ट्रेस घेतल्यानं ना दुसरे कोणते कामं केल्यानं डी आय वाय केल्यानं चेहरा नाही का चांगला नाही दिसत ना. कुठं जातो म्हटलं ना तर मग तयारी करायची ना एनर्जी पण नाही राहत आपल्यामध्ये. तर मी ना मला कधी जायचं राहिलं कुठं लग्नाला तर मी कोणत्याही प्रोग्राम आले तर त्या दिवशी मी खूप कमी कामं करतो, फक्त खाणं घेणं आणि भांडे वगैरेच घासतो, जास्त करत नाही. आता भांडेवाल्या काकू माझ्या घरी ना कधी येतात कधी नाही येतात, तर त्याचाही एक ओझं राहते. तर मी ना की नाही मग हे मे मेहंदी लावली ना भांडे घासले माय पूर्ण, टोपले दोन टोपले भांडे झाल्यावर नाही का रोजचे तेवढेच निघतात म्हणा.
पण ते भांडे घासून झाल्यावर नाही का मग मी ना आंघोळ केली आणि जेवण केलं, स्वयंपाक केला. मग त्याच्यानंतर मग जेवण केलं आणि मस्त लेटली आणि मग संध्याकाळी नाही का तयारी केली. आता तयारी घरून निघताना ना मी व्हिडिओ काय शूट नाही केला माझ्या तयारीचा, पण मग तिथं लॉनमध्ये गेल्यावर नाही का मग मी ना माझ्या बहिणीसोबत फोटो काढला. माझी बहीण होती सोबत, मामाची पोरगी, तिच्यासोबत मग मी ना सेल्फी वगैरे घेतली. आणि मग की नाही मी सगळ्यात पहिले सगळ्या मैत्रिणीमध्ये नाही का मीच तिथं लवकर पोचलो हालमध्ये. तर मग त्याची वाट पाहत पाहत नाही का मग आल्या त्या एक एक उतरल्या सगळ्याच. मग तिथं आम्ही सगळ्या बोललो चाललो वगैरे आणि व्हिडिओ काढला, शूटिंग केलं आणि फोटो काढल्या खूप साऱ्या, जेवण केलं सोबत सोबत आणि मग की नाही घरी निघालो आम्ही. मग की नाही घरी आ आलो आम्ही तर जवळपास पावणे अकरा बारा वाजलेच होते. तर कारण की रिसेप्शन तर संध्याकाळचंच राहते जनरली. तर रिसेप्शनमध्ये आहे ना एकंदरीत छान मजा आली. आणि रिसेप्शन कसं म्हणजे हे सादगीपूर्ण होतं आणि कसं म्हणजे मिडल क्लास लोकांचं राहते. कोणी कोणी लोकं खूप तामझाम करतात आणि कोणी कोणी शोबाजी देखाव्यावर म्हणजे जास्त हे बिलीव नाही करत. त्यांना असं वाटते की जसं आहे तसंच राहायचं. तर लग्न आहे ना शांतीपूर्वक आणि सादगीपूर्वक होतं की नाही तर खूप चांगलं वाटत होतं, सिम्पल साधं. आणि जेवण खूप छान होतं, टेस्टी होतं. सगळे लोक जेवलो आम्ही आणि घरी निघालो. मंचुरियन आणि नूडल्स आणि दहीवडे पहिले स्टार्टरमध्ये घेतले आणि मग नंतर ज्याला पनीरची भाजी घ्यायची होती, ज्यांले मिक्स व्हेजिटेबल घ्यायचं होतं, चपाती, मिक्स पुरी, स्पायसी पुरी वगैरे होती, तर ते पण टेस्टी होती. एकंदरीत ना स्वयंपाक खूप छान होता. तर मग इथं की नाही मी ना हे जे केस वगैरे धुतले ना एका तासानं, मग सुकू दिले. तर केस कापायचे होते मला इथं, पण नाही का मग नंतर विचार केला की समजा ज्या दिवशी आपण केस कापतो की नाही त्या दिवशी कधी कधी ना खूप छोटे जर झाले ना तर ते चेहऱ्याले की नाही चांगले नाही दिसत. तर मी म्हटले एवढी रिस्क नाही घ्यावं, जसे हात केस तसेच राहू द्या, सुकवले केस. आणि मग ना तर हे की नाही एंट्री होय नवरींची नवरदेवाची. नवरी नवरदेवही खूप सिंपल होते बिचारे. नाही को नवरदेवानी साधी शेरवानी घातली, नवरींनी गाऊन घातला होता, लॉंग गाऊन. आणि इथं ना मी सेल्फी काढायचा प्रयत्न करत होतो, माणूस येत आहे मधात, पण जाऊ द्या काही नाही, इग्नोर करा, कारण की ते म्हणजे माझे रिलेटिव्हजही नाही ना ओळखीचेही नाही आहे. आणि हे नवरा नवरी नाही, मी दुरूनच घेतला फोटो. तर ह्या माझ्या मैत्रिणी होत, बसलो होतो आम्ही. तर ते एका मैत्रिणीच्या मुलीने फोटो काढले आमचे मस्त सगळ्यांचे. तर जर तुम्हाला असं वाटत की माझे हे दोन तीन दिवस प्रॉडक्टिव्ह गेले, चांगले गेले, म्हणजे मी एन्जॉय केला आणि म्हणजे सगळे म्हणजे productive म्हणजे काय असतं.
प्रॉडक्टिव्ह म्हणजे काय की पूर्ण वेळेचा नाही का सदुपयोग झाला. तर सद मग तर तुम्हाला जर असं वाटत असेल की मी मी ह्या दोन तीन दिवसात माझ्या वेळेचा चांगला सदुपयोग झाला, तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि समोरची ना माझी बहीण होय, मोठी वडिलाची पोरगी, हिच्याच घरी आम्ही ना सरबत पेलो होतो. मागची आहे ना माझी मामाची पोरगी आहे आणि बाकी स मधात आहे ना.